नमस्कार, रेडीओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. यशाचा आनंद अनुभवण्यासाठी व्यक्तीला आयुष्यात अडचणींचा सामना करणे आवश्यकच असते. आज आहे 25 सप्टेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. 25 सप्टेंबर 1941 रोजी प्रभातचा संत सखू हा चित्रपट पुणे व मुंबई या दोन्ही ठिकाणी प्रदर्शित झाला. 1929 साली डॉक्टर जेम्स डुलिटिल यांनी संपूर्णपणे उपकरणांच्या सहाय्याने विमानाचे उड्डाण, प्रवास व लँडिंग केले. 1919 रोजी रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी 25 सप्टेंबर या दिवशी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. या संस्थेची महाराष्ट्रात 2007 साली 41 महाविद्यालये, 439 हायस्कूल, कॉलेजच्या मुलांसाठी 27 वसतिगृहे, 160 उच्च माध्यमिक विद्यालय, 17 शेती महाविद्यालय, 5 तंत्र महाविद्यालय, 5 इंग्रजी माध्यमाच्या शाळा, 8 D.Ed महाविद्यालय, 45 प्राथमिक व पूर्व प्राथमिक शाळा, मुलांसाठी 68 वसतिगृह, 8 आश्रमशाळा, 58 ITI व इतर अशा एकूण 689 संस्था आहेत. 25 सप्टेंबर 1915 रोजी पहिल्या महायुद्धादरम्यान शॅम्पेनची दुसरी लढाई सुरू झाली. 1969 या साली 25 सप्टेंबर या दिवशी दक्षिण आफ्रिकेचा क्रिकेट कॅप्टन हॅन्सी क्रोनिये यांचा जन्म झाला. फिरकी गोलंदाज बिशन सिंग बेदी यांचा जन्म 1946मध्ये आजच्याच दिवशी झाला. ज्येष्ठ पत्रकार व लेखक माधव गडकरी यांचाही जन्म 1928मध्ये 25 सप्टेंबर या दिवशी झाला. नाटककार, कवी, अभिनेते, निर्माते, लेखक व दिग्दर्शक बाळकृष्ण हरी तथा बाळ कोल्हाटकर यांचा जन्म 1926मध्ये 25 सप्टेंबर या दिवशी झाला. बखर वाङ्मयकार रघुनाथ विनायक हेडवाडकर यांचा जन्म 1925मध्ये 25 सप्टेंबर या दिवशी झाला. स्वातंत्र्यसैनिक व घटनातज्ज्ञ बॅरिस्टर नाथ पै यांचा जन्म 1922 साली आजच्याच दिवशी झाला. सतीश धवन यांचा जन्मदिवस म्हणजे 25 सप्टेंबर 1920. हे इस्रोचे अध्यक्ष होते. सतीश धवन यांचे भारताच्या अंतराळ संशोधन कार्यक्रमाच्या वाटचालीत महत्त्वाचे योगदान होते. ते भारताच्या अंतराळ संशोधन कार्यक्रमाचे जनक विक्रम साराभाई यांच्यानंतर इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन या संस्थेचे 1972 साली अध्यक्ष झाले. त्यांना भारतातील प्रायोगिक फ्लुइड डायनॅमिक्सच्या संशोधनाचे जनक मानले जाते. त्यांचा जन्म श्रीनगरमध्ये झाला होता आणि शिक्षण भारत तसेच अमेरिकेत झाले. त्यांनी ग्रामीण शिक्षण, रिमोट सेन्सिंग तसेच सॅटेलाइट कम्युनिकेशनच्या क्षेत्रात मूलभूत संशोधन केले. त्यांच्या प्रयत्नांनी भारत इन्सॅट दूरसंचार उपग्रह, IRS दूरसंवेद उपग्रह आणि PSLV polar satellite launch vehicle यासारखे प्रकल्प यशस्वी करू शकला. त्यांच्या स्मरणार्थ श्रीहरिकोटा येथील उपग्रह प्रक्षेपण स्थळाचे सतीश धवन अंतराळ केंद्र असे नामकरण करण्यात आले आहे. तत्त्वज्ञ, अर्थतज्ज्ञ, समाजशास्त्री, इतिहासकार, पत्रकार, राजकीय नेते आणि जनसंघाचे एक संस्थापक म्हणजेच पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा जन्म 25 सप्टेंबर 1916 रोजी झाला. मराठीतील ज्येष्ठ लेखक श. ना. नवरे यांचे 2013मध्ये आजच्याच दिवशी निधन झाले. हे मराठी लेखक, नाटककार व पटकथाकार होते. मध्यमवर्गीय माणसाचे अनुभव व भावनाविश्व रेखणाऱ्या कथाकथनांसाठी ते ओळखले जातात. शन्नाडे या नावाने त्यांनी वृत्तपत्रांमधून स्तंभलेखन केले आहे. त्यांचे एकूण 27 कथासंग्रह आहेत. श. ना. नवरे यांनी जयवंत दळवी यांच्या महानंदा कादंबरीवरून गुंतता हृदय हे हे नाटक लिहिले आणि हे नाटक अमाप लोकप्रिय झाले. अरुण बाळकृष्ण कोलाटकर यांचे 2004मध्ये आजच्याच दिवशी निधन झाले. हे मराठी व इंग्रजी कवी होते. कोलाटकरांचा जन्म कोल्हापुरात झाला. त्यांचे शालेय शिक्षण तेथील राजाराम माध्यमिक विद्यालयात झाले. मुंबईच्या Sir J. J. School of आर्ट्सचे ते पदवीधारक असलेले कोलाटकर उत्तम ग्राफिक डिझायनर व जाहिरात क्षेत्रातील अत्यंत यशस्वी कला दिग्दर्शक होते. 1950 ते 1960च्या दशकात त्यांनी लिहिलेल्या कविता या मुंबईतील विशिष्ट बोली मराठीतल्या असून त्यात मुंबईत आलेल्या निर्वासितांच्या व गुन्हेगारांच्या जीवनाचे दर्शन घडते. कमलाकर सारंग या रंगकर्मी, निर्माते, मराठी लेखक व दिग्दर्शक यांचे निधन 1998मध्ये आजच्याच दिवशी झाले. हे होते आजचे dinvishesh. अशाच माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मग ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.